नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. केरगावात स्थिरावलेल्या हत्तींनी मोर्ले केर रस्त्यावर बांबू तोडून टाकले, त्यामुळे काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान या हत्तींचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होती आहे. निरंजन डावखरे विजयाची हॅट्रिक साधणार असा विश्वास malvan येथे शिंदे शिवसेनेनं व्यक्त केलाय. दरम्यान ब्रिगेडियर सुधीर सावंतजी वक्तव्य करतायत ती त्यांची वैयक्तिक भूमिका आहे, त्यांचे विचार म्हणजे पक्षाची भूमिका नाही असं शिवसेना प्रवक्ते रत्नाकर जोशी यांनी स्पष्ट केलंय. देवगड तालुक्यातील तळवडे न्हावणकोंड धबधब्यावर पर्यटकांची दोन गटात हाणामारी झाली. ही घटना काल सायंकाळी घडली. कुत्र्याला खायला आणायच्या कारणावरून वडील आणि मुलामध्ये वाद झाला. यावेळी मुलाने वडिलांवर धारधार सुऱ्यानं वार केले. या प्रकरणी देवगड पोलीस स्थानकात मुलगा करण पारकर याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. कोकण रेल्वे मार्गाचं होणार दुहेरीकरण, रेल्वे बोर्डाला प्राथमिक अहवाल सादर, गाड्यांची संख्याही वाढणार. आणि याबरोबरच kokanshahiच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.